पुण्यामध्ये गुइलन बॅरो सिंड्रोमच्या रुग्णांच्या संख्येमध्ये सातत्याने वाढ होताना दिसते. आतापर्यंत सत्तरहून अधिक जणांना या आजाराची बाधा झालेली आहे. पुण्यातील रुग्णालयांनी याबाबत स्थानिक प्रशासनाला सतर्क केलेलं आहे. नवजात बालकांनाही या आजाराचा फटका बसताना दिसतोय. आता या आजाराबाबत महाराष्ट्र सरकार सतर्क जरी झालेलं असलं तरीसुद्धा पुण्यातील पिंपरी चिंचवड भागामध्ये यशवंतराव चव्हाण हॉस्पिटलमध्ये काल एका चौसष्ट वर्षीय महिलेचा या गुलियन बॅरे सिंड्रोममुळे मृत्यू झाल्याची बातमी बिझनेस स्टँडर्डनं दिलेली आहे. त्याच्यामुळं हा विषय आता केंद्र सरकारपर्यंत पोहोचलेला आहे. हा जो सिंड्रोम आहे हा मानवी रोगप्रतिकारक शक्ती जी आहे त्याला कमी करतो. त्यातल्या त्यात दिलासादायक बाब इतकीच आहे की या आजारावरती उपचार करता येतात. आता हा गुलियन बॅरो सिंड्रोम अर्थात जी बी एसची बाधा कंपायलोबॅक्टर जेजुनी हा जीवाणू आणि नोरोव्हायरस या विषाणूमुळे झाल्याचं उघड झालेलं आहे. राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेनं केलेल्या रुग्णांच्या नमुन्यांच्या तपासणीमध्ये ही बाब निष्पन्न झालेली आहे. दूषित अन्न आणि पाण्यातून हे जीवाणू आणि विषाणू पसरत असल्यानं पुण्यातील रुग्णांना बाधा झाल्याचे शक्यता व्यक्त केली जाते. आता हा गुलियन बॅरो सिंड्रोम नेमकं आहे काय याची आपण माहिती घेऊयात. यासोबतच याच्याशी संबंधित इतर प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम हा सिंड्रोम G B S syndrome नेमकं आहे काय ते बघूयात. तर जी बी एस अर्थातच गुलियन बॅरे सिंड्रोम त्याला म्हणतात. एकोणीसशे सोळामध्ये गुलियन बॅरे आणि स्ट्रॉल या तिघांना या आजाराचे दोन रुग्ण आढळले होते. हा एक न्यूरोलॉजिकल आजार आहे. हा एक दुर्मिळ असा आजार असून ऑटो इम्युन गटातील आहे. या आजारामध्ये रोगाचा कालावधी हा रुग्णाच्या प्रतिकार शक्तीवरती अवलंबून असतो. प्रतिकार शक्ती सगळी ताकदपणाला लावून पेरिफेरल नर्वस सिस्टीमवरती अटॅक करते. पेरिफेरल नर्वस सिस्टीम हे शरीरातील वेगवेगळ्या अवयवांपासून मेंदूपर्यंत आणि मेंदूपासून शरीरातील वेगवेगळ्या अवयवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम करतं आणि ही माहिती पोहोचवण्यासाठी आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या नर्व्हचा वापर होतो. मात्र जी बी एस आजारामध्ये नेमका याच नर्व्हच्या बाहेरच्या आवरणावरती हल्ला होतो. आता पुण्याच्या धायरी, सिंहगड रस्ता, पर्वती, विश्रांतवाडी, नरे, कसबा, कोथरूडसह ग्रामीण भागातून मागच्या दोन तीन आठवड्यांपासून या जी बी एसच्या पेशंटची संख्या वाढल्याची माहिती समोर आलेली आहे. याबाबत माहिती देताना पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील अधिकारी वैशाली जाधव म्हणाल्यात की पुणे शहर तसेच जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये हे रुग्ण आढळलेले आहेत. यातील बऱ्याच जणांवरती I C यूमध्ये उपचार चालू आहेत आणि पेशंट एकाच ठिकाणचे नसल्यानं यामागची नेमकी कारणं सांगता येत नाहीत, पण त्यासाठी तज्ज्ञांच्या समितीची स्थापना करून अभ्यास केला जात आहे असं त्या म्हणाल्या. यासोबतच डॉक्टर नीना बोराडे यांच्यानुसार बहुतांश रुग्ण हे सिंहगड रस्त्यावरील असून यापैकी काही रुग्णांना दूषित पाणी पिल्यानं उलट्या आणि जुलाबाचा त्रास झाल्याचा इतिहास आहे आणि त्याच्यानंतर त्यांना जी बी एसची लक्षणं दिसू लागलेली आहेत. आता हे बहुतांश रुग्ण जे आहेत हे मुठा नदीकाठच्या भागामधले आहेत असं सुद्धा स्पष्ट होताना दिसतंय.
आता या जी बी एसची नेमकी लक्षणं काय आहेत? तर सुरुवातीला याच्यामध्ये अशक्तपणा जाणवतो, पायाला मुंग्या येतात, मग हाताला, चेहऱ्याला देखील मुंग्या यायला लागतात. काही केसेसमध्ये या लक्षणांमुळं पॅरालिसिस होण्याचा धोकाही असतो. धाप लागते, श्वास घ्यायला त्रास होतो. ज्या लोकांमध्ये या आजाराची लक्षणं दिसतात त्यापैकी वन थर्ड केसेसमध्ये छातीच्या मसलवरती परिणाम होतो, ज्याच्यामुळे श्वास घ्यायला त्रास जाणवतो. बोलताना, अन्न गिळताना सुद्धा त्रास होतो आणि अशा केसेसमध्ये गुंतागुंतीची शक्यता असते. या आजाराची लक्षणं साधारणपणे काही आठवड्यापर्यंत राहतात. अनेक रुग्ण या आजारातून बरं होतात, मात्र बरं होण्याचा कालावधी हे मगाशी सांगितलं त्या पद्धतीने त्या रुग्णाच्या प्रतिकारशक्तीवरती अवलंबून असतो. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा आजार होण्याची कारणं काय असू शकतात? या आजाराचं फिक्स असं कारण सांगता जरी येत नसलं तरी सुद्धा हा एक सेकंडरी आजार आहे असं सांगितलं जाते. म्हणजे हा आजार कोणत्या तरी एका वेगळ्या आजारासोबत लागून येतो. जसं की बॅक्टेरियल इन्फेक्शन घ्या, व्हायरल इन्फेक्शन घ्या, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. लहान मुलांना दिल्या जाणाऱ्या लसीमधून सुद्धा कधी कधी हा आजार होतो, तर कधी कधी सर्जरी झाल्यानंतर हा आजार होण्याची शक्यता वर्तवली जाते. जेव्हा अमेरिकेमध्ये हा आजार झाला होता तेव्हा दूषित पाणी हे त्याचं प्रमुख कारण असल्याचं सांगण्यात आलेलं होतं. अस्वच्छता, दूषित पाणी ही कारणं या आजारामागची असू शकतात, हा प्राथमिक अंदाज आहे. मात्र हा संसर्गजन्य आजार नाही असं सुद्धा सांगितलं जाते. चौथा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे या जी बी एसचा सगळ्यात जास्त धोका कोणाला आहे? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने सांगितल्यानुसार हा आजार कोणत्याही वयोगटातील लोकांना होऊ शकतो, मात्र पुरुषांना आजार होण्याची शक्यता जास्त असते. पुण्यामध्ये ज्या जी बी एसच्या केसेस समोर आलेल्या आहेत त्याच्यामध्ये बारा ते तीस वयोगटातील व्यक्तींना हा आजार झाल्याचं सांगण्यात येते आणि त्यांच्या या केसेसमध्ये सुद्धा पुरुषांचं प्रमाण जास्त असल्याची माहिती समोर येते. पाचवा महत्त्वाचा प्रश्न आहे, या आजाराचा नेमका धोका किती असतो? तर डॉक्टरने जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार या जी बी एसची लक्षणं दिसताच लवकर उपचार घ्यायला हवेत. त्याची तीव्रता या उपचारांमुळे कमी करता येऊ शकते. काही लक्षणं जर का दिसली तर लवकरात लवकर डॉक्टरकडे जावं असं सांगितलं जाते. तसंच घाबरण्यासारखं काही कारण नाही हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर पुणे हॉस्पिटलचे ज्येष्ठ न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सुधीर कोठारे म्हणतात की जी बी एसच्या रुग्णांमध्ये इतकी लक्षणीय वाढ त्यांनी कधीच पाहिली नव्हती. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा या आजाराच्या केसेस फारशा समोर आलेल्या नव्हत्या. मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये महिन्यातून एखाद दुसरी जी बी एसची केस समोर येत होती, मात्र गेल्या काही काळामध्ये या केसेसमध्ये मोठी वाढ झाल्याचं सांगण्यात येते आणि त्याच्यामुळं व्यवस्थित तपासणी होणं गरजेचं आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता सहावा महत्त्वाचा प्रश्न आहे ते म्हणजे जी बी एसचं निदान नेमकं कसं होतं? तर या आजाराच्या लक्षणांमधूनच आजाराचं निदान करण्यासाठी मदत होते. हातापायांमध्ये सतत आणि तीव्र अशक्तपणा जाणवणं हे जी बी एस ओळखण्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं असं लक्षण मानलं जातं. मात्र पुढे blood test, lumbar puncture, electromyography म्हणजेच ई एम जी यांसारख्या टेस्ट करून जी बी एस आहे किंवा नाही हे कन्फर्म केलं जातं.
सातवा महत्त्वाचा प्रश्न आहे ते म्हणजे या जी बी एसवरती उपचार काय? तर निश्चित असा आजच्या दिवशी तरी उपचार नाही आहे. या आजारामध्ये दिसणाऱ्या लक्षणांवरती उपचार केले जातात. ऑटो इम्यून आजार असल्यामुळे साधारणपणे या आजारामध्ये इम्युनोथेरपी दिली जाते. जर जी बी एसमुळे मसलवरती परिणाम झालेला असेल तर मसल मुवमेंट रिस्टोअर करण्यासाठी पेशंटला रिहॅबिलिटेशन सर्व्हिससुद्धा दिली जाते. आता आठवा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जी बी एसचा आजार झाल्यानंतर पेशंटला व्हेंटिलेटरची गरज असते का? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या गाईडलाईननुसार जी बी एस रुग्णांच्या ब्रिदिंग, हार्टबीट आणि ब्लड प्रेशरवरती लक्ष ठेवण्याची गरज असते. अशाच जर का एखाद्या रुग्णाला श्वास घेण्यासाठी जराही त्रास होत असेल तर त्या रुग्णाला व्हेंटिलेटरवरती ठेवलं पाहिजे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे ते म्हणजे पेरू देशामध्ये नेमकं काय घडलं होतं या जी बी एस संदर्भात. तर पेरू देशामध्ये आजवर बऱ्याच वेळा जी बी एसचा उद्रेक झालेला आहे. पेरूमध्ये जी बी एसच्या दोन हजार वीसमध्ये चारशे अठ्ठेचाळीस केसेस, दोन हजार एकवीसमध्ये दोनशे दहा केसेस, दोन हजार बावीसमध्ये दोनशे पंचवीस केसेस आढळल्या होत्या. दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा पेरू जी बी एसच्या रुग्णांची संख्या वाढायला लागली होती आणि या देशामध्ये या वाढत्या संख्येमुळे काळजीसुद्धा व्यक्त केली गेली होती. हे रुग्ण इतके वाढले होते की महिनाभरातच पेरू देशावर राष्ट्रीय आरोग्य आणीबाणी जाहीर करण्याची वेळ आलेली होती. आता आपल्या इथं राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेकडे काही रुग्णांचे शौच आणि रक्त नमुने हे तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. संस्थेने या रुग्णांच्या नमुन्यांचे तपासणी अहवाल आरोग्य विभागाला पाठवलेले आहेत. त्यात काही रुग्णांना कंपायलोबॅक्टर जेजुनी हा जीवाणू आणि काही रुग्णांमध्ये नोरोव्हायरस हा विषाणू संसर्ग आढळून आलेला आहे. आणि मगाशी जसं सांगितलं, या दोघांचा संसर्ग हा दूषित पाणी आणि अन्न या दोन्हींच्या माध्यमामधून होतो. दरवर्षी जगभरामध्ये अडुसष्ट कोटीहून अधिक जणांना या जी बी एसचा संसर्ग होतो आणि त्याच्यामुळे वर्षाला सुमारे दोन लाख जणांचा मृत्यूसुद्धा होतो. हा विषाणू दूषित अन्न आणि पाण्यातून पसरत असला तरीसुद्धा हवेतून याचा संसर्ग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाधित रुग्णाने उलटी केल्यास हा जीवाणू हवेत पसरून इतरांना त्याचा संसर्ग होऊ शकतो. हा संसर्ग झाल्यानंतर जनरली रुग्ण एक ते तीन दिवसांमध्ये बरा होतो, तर काही रुग्णांमध्ये गुंतागुंत वाढत जाऊन हा गुइलेन बॅरे सिंड्रोम होतो. या आता ह्या महिलेचा मृत्यू झाल्यामुळं पुण्यात या जी बी एसच्या समोर येणाऱ्या केसेस संदर्भात काळजी घेतली जाते. पेशंटच्या वेगवेगळ्या टेस्ट करून त्यांना लवकरात लवकर उपचार देण्यासाठी प्रयत्नसुद्धा केले जात आहेत. सरकारी व खाजगी डॉक्टरांनीही असे रुग्ण आढळल्यास सरकारी आरोग्य यंत्रणेला या संदर्भातली माहिती द्यावी. नागरिकांनी स्वच्छ व उकळून पाणी प्यावं, याचबरोबर घरातील आणि परिसरातील स्वच्छता राखावी, बाहेरचे अन्नपदार्थ खाऊ नयेत, क्लोरीनयुक्त पाणी प्यावं असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.